नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे धुलीवंदन आणि धुलीवंदनच्या दिवशी आमच्या गावात कशा पद्धतीने एक जुने परंपरेनुसार खेळ काढले जातात ते तुम्हाला ज्या व्हिडिओमधनं दाखवणार. तर वेशभूषा बघू शकता आणि इकडे बघू शकता, हे बघा आपले सर्व पात्र झालेले आहेत. इकडे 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 हे बघा, हे पात्र आपले तयार झालेले आहेत. अमित थांब, हे थांब. इकडे बघू शकताय आपला इकडे झालेला आहे तो राम, साहिल, इकडं गीतेश, इकडे लक्ष्मण झालेला आहे आणि तिकडे आपला आमच्या गावात होलीचे खेळ काढलेले आहेत. आणि इकडं अशा पद्धतीने ही वेशभूषा केले, एक जुनी प्रथा बघू शकताय वेशभूषा आणि वेशभूषा बघू शकताय कशा पद्धतीने यांनी आपली एक होलीचा अनोखा खेळ काढला जातो असा हा खेळ आहे सगळ्यांची मंडळी. इकडे बघू शकताय राक्षस झाले ना, राक्षस. आणि इकडे बघू शकता होलीचा खेळ काय कोण कोण झालेला इकडं इकडे बघू शकताय राम झालेला आहे, इकडं लक्ष्मण बघू शकताय फुल मजा करताना गावातली सगळी बारकी पोरा. आणि माती आलेला तो चोर बघू शकताय. इकडे होलीचा खेळ बघा, कशा पद्धतीने गावातले एकदम मजा करतात, एक जुनी परंपरा चालवताना. इकडे पण दुसरे आहे बघू शकता, इकडे एक आपला आहे. अशा पद्धतीने एक जुनी परंपरा घेऊन सर्व गावातली मंडळी पुढे जात आहे आणि कशा पद्धतीने बाकी सर्व बघा अशा पद्धतीने सर्व मस्त एकदम एन्जॉय करताना आणि बघू शकताय आमच्या या होळीच्या दिवशी गावाची पण एक जेवणाची हे जेवण ठेवलेलं आहे सर्वांसाठी. इकडे बघू शकताय सर्व जे पा-, पात्र झाले त्यांच्यासाठी पण जेवणाची सोय केलेली आहे. इकडे बघू शकताय अशा पद्धतीने सर्व गावातले मंडळी एकदम मिळून मिसळून सर्व कार्यक्रम करतात. इकडं काय हे झाल्यानंतर आता जेवणाची पण सर्व सोय केलेली आहे. तर मित्रांनो, ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, आमच्या गावातली कशा एक जुन्या परंपरेनुसार आम्ही एक प्रथा चालवतो आणि कशी वाटली असेल तुम्हाला गावातल्या लोकांची वेशभूषा, तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद.